स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राजाराम स्टेडियम इथं आमदार राहुल आवाडे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सलामी दिली. तसंच पोलीस ठाणे, प्रांत कार्यालय इथं सुद्धा ध्वजवंदन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरात सर्वच चौका चौकामध्ये शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय, पोलीस ठाणे, राजाराम स्टेडियम या ठिकाणी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज शहरातील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय इथं ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्यासह सर्वच पोलिसांनी मानवंदना दिली. यावेळी शहरातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, कर्मचारी उपस्थित होते. प्रांत कार्यालय इथल्या कार्यालयात प्रांताधिकारी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आमदार राहुल आवाडे, आजी माजी नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच मनसे कार्यालय इथंही ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी माजी आर्मी रिटायर पती पत्नी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी मनसेचे रवी गोंदकर, प्रताप पाटील यांच्यासह पदाधिकारी पांढरा ड्रेस परिधान करून आले होते. तसंच महापालिकेच्या वतीनं राजाराम स्टेडियम इथं महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार राहुल आवाडे, उपायुक्त यांनी ध्वजाला मानवंदना दिली. आजी माजी सैनिक, नगरसेवक, कॉलेज विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मानवंदना दिली. यावेळी महापालिका कमांडर शाळेचे N C C, M C C, scout गाईडच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मान्यवरांना सलामी दिली. तसंच महापालिकेच्या आणि शहरातल्या इतर शाळेच्या संयुक्त विद्यमानानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेच्या वाहन विभागाच्या वतीनं नऊ नोव्हेंबर दोन हजार एकच्या अमेरिकेतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा सजीव देखावा सादर करण्यात आला. यामध्ये महापालिकेचा वाहन विभाग आणि शाळेतले विद्यार्थी असा तीनशेहून अधिक जण सहभागी या देखाव्यात झाले होते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी शहरातील नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. यावेळी दिवसभर जिलेबी खरेदी करण्यासाठी नागरिकांनी जिलेबी स्टॉल्सवर सुद्धा गर्दी केली होती. सव्वीस जानेवारी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात शहरात साजरा करण्यात आला.